नांदगाव विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे सुहास कांदे विजयी झाले होते. त्यांना 85,275 इतकी मते मिळाली होती. तर राष्ट्रवादी पक्षाचे पराभूत उमेदवार पंकज भुजबळ यांना 71,386 इतकी मते मिळाली होती. 13,637 मते घेत वंचित आघाडीचे राजेंद्र पगारे तिसऱ्या क्रमांकावर होते. मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघातून MIM पक्षाचे मुफ्ती मोहम्मद इस्माईल विजयी झाले होते. त्यांना 1,17,242 इतकी मते मिळाली होती. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार आसिफ शेख यांना 78,723 इतकी मते मिळाली होती. 1,450 मते घेत भारतीय जनता पक्षाच्या दीपाली वारुळे तिसऱ्या क्रमांकावर होत्या. मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे दादाजी भुसे विजयी झाले होते. त्यांना 1,21,252 इतकी मते मिळाली होती. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार डॉक्टर तुषार शेवाळे यांना 73,568 इतकी मते मिळाली होती. 2,568 मते घेत बसपाचे आनंद आढाव तिसऱ्या क्रमांकावर होते. बागलान विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे दिलीप बोरसे विजयी झाले होते. त्यांना 94,683 इतकी मते मिळाली होती. तर राष्ट्रवादी पक्षाचे पराभूत उमेदवार दीपिका चव्हाण यांना 60,989 इतकी मते मिळाली होती. 5,196 मते घेत अपक्ष उमेदवार राकेश घोडे तिसऱ्या क्रमांकावर होते. कळवण विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे नितीन पवार विजयी झाले होते. त्यांना 86,877 इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार माकपचे JP Gavit यांना 80,281 इतकी मते मिळाली होती. 23,052 मते घेत शिवसेना पक्षाचे मोहन गांगुर्डे तिसऱ्या क्रमांकावर होते. चांदवड विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे डॉक्टर राहुल आहेर विजयी झाले होते. त्यांना 1,01,156 इतकी मते मिळाली होती. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार शिरीष कोतवाल यांना 74,619 इतकी मते मिळाली होती. 5,627 मते घेत अपक्ष उमेदवार संजय केदारे तिसऱ्या क्रमांकावर होते. येवला विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे छगन भुजबळ विजयी झाले होते. त्यांना 1,26,237 इतकी मते मिळाली होती. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार संभाजी पवार यांना 69,722 इतकी मते मिळाली होती. 1,858 मते घेत वंचित आघाडीचे सचिन अलगट तिसऱ्या क्रमांकावर होते. सिन्नर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे माणिकराव कोकाटे विजयी झाले होते. त्यांना 97,011 इतकी मते मिळाली होती. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार राजाभाऊ वाजे यांना 94,939 इतकी मते मिळाली होती. 2,886 मते घेत वंचित आघाडीचे विक्रम कातकाडे तिसऱ्या क्रमांकावर होते. निफाड विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे दिलीप बनकर विजयी झाले होते. त्यांना 96,354 इतकी मते मिळाली होती. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार अनिल कदम यांना 78,686 इतकी मते मिळाली होती.
24,046 मते घेत बहुजन विकास आघाडीचे यतीन कदम तिसऱ्या क्रमांकावर होते. दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे नरहरी झिरवाळ विजयी झाले होते. त्यांना 1,24,520 इतकी मते मिळाली होती. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार भास्कर गावित यांना 63,707 इतकी मते मिळाली होती. 13,476 मते घेत बहुजन विकास आघाडीचे अरुण गायकवाड तिसऱ्या क्रमांकावर होते. नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे ॲडव्होकेट राहुल ढिकले विजयी झाले होते. त्यांना 85,685 इतकी मते मिळाली होती. तर राष्ट्रवादी पक्षाचे पराभूत उमेदवार बाळासाहेब सानप यांना 73,756 इतकी मते मिळाली होती. 10,096 मते घेत बहुजन विकास आघाडीचे संतोष नाथ तिसऱ्या क्रमांकावर होते. नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या देवयानी फरांदे विजयी झाल्या होत्या. त्यांना 73,460 इतकी मते मिळाली होती. तर काँग्रेस पक्षाच्या पराभूत उमेदवार डॉक्टर हेमलता पाटील यांना 45,062 इतकी मते मिळाली होती. 22,140 मते घेत मनसेचे नितीन भोसले तिसऱ्या क्रमांकावर होते. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या सीमा हिरे विजयी झाल्या होत्या. त्यांना 77,097 इतकी मते मिळाली होती. तर राष्ट्रवादी पक्षाचे पराभूत उमेदवार डॉक्टर अपूर्व हिरे यांना 67,475 इतकी मते मिळाली होती. 25,312 मते घेत मनसेचे दिलीप दातीर तिसऱ्या क्रमांकावर होते. देवळाली विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाच्या सरोज अहिरे विजयी झाल्या होत्या. त्यांना 84,108 इतकी मते मिळाली होती. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार योगेश घोलप यांना 42,764 इतकी मते मिळाली होती. 9,207 मते घेत वंचित आघाडीचे गौतम वाड तिसऱ्या क्रमांकावर होते. इगतपुरी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे हिरामन खोसकर विजयी झाले होते. त्यांना 86,561 इतकी मते मिळाली होती. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार निर्मला गावित यांना 55,006 इतकी मते मिळाली होती. 9,975 मते घेत वंचित आघाडीचे लकी जाधव तिसऱ्या क्रमांकावर होते.